नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतर केलेले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे श्री गजानन विजय कथासार. त्याचे वाचन आजपासून सुरू करत आहे. ही सेवा गजानन महाराजांच्या चरणी समर्पण करत आहे. श्री गजानन विजय कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाचे स्मरण करून श्री गजानन विजय कथासाराच्या प्रथम अध्यायाला सुरुवात करूया. विघ्नहर्त्या गणेशाचे स्मरण केल्याने आपले कार्य सुफळ संपूर्ण होणार. दासगणू महाराजांच्या पोथीने प्रेरित होऊन मी मानसी या कथासाराचे लेखन करण्यास सुरुवात करते. मुसळादेवी व महालक्ष्मी देवी ह्या माझ्या कुलस्वामिनी, त्यांना प्रथम वंदन. माझ्या गुरु परमपूज्य लीलाताई कर्वे ह्यांनाही वंदन करते. कृष्ण माझं उपास्य दैवत, माझा करता करविता, त्याच्या आशीर्वादाने ही प्रेरणा मला मिळत आहे. गजानन महाराज माझ्या बाबांचे श्रद्धास्थान, गिरीश माझे तात, मेधा माझी माता, त्यांच्या पुण्याईनेच मला जगण्यातला खरा आनंद उमजला. महाराजांची कृपा अशीच राहो सर्व भक्तांवरी, हीच इच्छा आहे अंतर्मनी. आता सुरुवात करूया ऐकायला कथासार. शके अठराशेमध्ये माघवद्य सप्तमीला गजानन महाराज शेगावी अवतरले. देवीदास नावाचे एक गृहस्थ होते. त्यांच्या मुलाची ऋतुशांत होती. पातुकरांच्या वंशातील हे देवीदास खूप सज्जन होते. भोजनाची मोठी मेजवानी होती खास त्यांच्या घरी. त्यामुळे बाहेर उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर पडलेल्या होत्या. गजानन महाराज त्या पत्रावळ्यांच्या मध्येच बसले होते. त्यावरील उरलेल्या अन्नाचे ते सेवन करत होते. त्यांच्या अंगी एक बंडी होती, जुन्या पुराण्या कापडाची, आणि पाणी पिण्यासाठी एक कमंडलू होता. कच्ची चिलीम त्यांच्या हातात होती. दिगंबर अशी महाराजांची मूर्ती होती, शांत एकदम. त्यांचे तेज दुरून सुद्धा जाणवत होते. अन्नामध्ये आवड निवड काहीच नव्हती. सगळा भाव एक होता. अन्न हे पूर्ण ब्रह्म या उक्तीचा खरा अर्थ इथे समजतो. तर त्याच रस्त्याने बंकटलाल अगरवाल जात होते. तो तो प्रकार पाहून गोंधळला. त्याला आश्चर्य वाटले. मनात तो म्हणाला की देवीदास तर सज्जन आहेत, याला हवं असेल जेवण तर ते देतील, मग हा असा पत्रावळ्यांवर का जेवतो आहे? दामोदरपंत कुलकर्णी हे सुद्धा बंकटलालाबरोबर होते. त्यांनी देवीदास यांना सांगून जेवणाचं पान महाराजांसाठी वाढून घेतलं. त्यांनी खूप आनंदाने प्रेमाने दिलं. भव्य अशी महाराजांची छाती होती, पिळदार असे दंड होते. महाराजांनी सर्व जेवण एकत्र केलं आणि महाराज अन्न सेवन करीत होते. तेव्हा बंकटलाल पंतांना म्हणाले की आपण उगीचच ह्यांना वेडा असं म्हणालो, आपली चूक झाली. शेगावामध्ये आज खरंच पुण्याचा दिवस की आज गजानन महाराज इथे अवतरित झाले. खरंच धन्य आपुले शेगाव. महाराजांचं जेवण झाल्यावर दामोदर पंतांनी विचारलं, जेवण झाले, मग आता पाणी देऊ का आणून? महाराज दोघांना म्हणाले, तुम्हाला गरज असेल तर द्या आणून. दामोदर पंत पाणी आणण्यासाठी घरात गेले. तेवढ्यात महाराज जनावरांना प्यायला पाणी ठेवले होते, त्यातील गढूळ पाणी प्यायला गेले. पंत महाराजांना म्हणाले, महाराज ते नको, हे पाणी प्या. गोड निर्मळ थंडगार आहे, वाळा घातलेलं छान आहे. महाराज म्हणाले, अरे या सगळ्या व्यवहारिक कथा मला नका सांगू. सर्व चराचरात ब्रह्म आहे. तिथे काय गढूळ आणि काय निर्मळ हा भेद इथे राहतच नाही. सुवास कुवास गढूळ निर्मळ ही सर्व एकच रूपे. ईश्वराची अगाध लीला ह्या नरजन्मामध्ये नाही कळणार. दोघंही ऐकून अगदी अनन्य भावाने महाराजांना लोटांगण घालावयास पुढे आले. त्यांना गहिवरून आले होते. त्यांच्या मनीचा हा हेतू जाणून महाराज वायूच्या गतीने अदृश्य झाले. त्यांना अडथळा कोण? अशा रीतीने गजानन कथासाराचा प्रथम अध्याय इथे संपूर्ण झाला. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.